So hey guys, good morning आणि welcome back to my new video. आणि आज बघा इकडं गुलाब फुलले आहे बघा, वेगवेगळ्या रंगाचे आज पण फुललेले आहे, दाखवतो तुम्हाला आता. हा बघा, हा एक पांढरा आहे, इकडं जास्वंदी पण आहे बघा येल्लो कलरची. आणि हे बारीकसे बटन गुलाब म्हणतात त्याला, हे बघा. आणि त्यानंतर हे बघा इकडे पण आहे, हा बघा, हा येल्लो आहे. तो काय आता मी आलेलो फुलं काढायला आणि बघा फुलं काढून झालेली आहे. तो काय हे बघा इकडे आता हे गवत आलेलं आहे, हे बघा इकडं ते इथंपर्यंत आहे आणि हे आता मी काढणार आहे. सो तो काय ते बघा एकदम आता चकचकीत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडं हे सगळं काढलेलं आहे मी. तो काय ते बघा मी आता झाडांना पाणी घालत आहे. आणि बघा ही टोमॅटोची रोपे आहे, ती आता थोडी मोठी झालेली आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी लावत होतो तेव्हा. तो काय आता मी चाललो आहे ते महादेवाच्या मंदिरामध्ये आणि ते आमच्या गावामध्येच आहे. आणि आता माझ्याबरोबर जात आहे तो समर्थ आणि आता आम्ही घेऊन जाणार आहे ती बुलेट. सो पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो. तो काय हा बघा, हा आता लेफ्ट साईडला जातोय तो तांबडी सुर्ला रोड आणि आता आम्ही जाणार आहे ते राईट साईडला. सो जाऊया. बोर्ड बारीकसाच रोड आहे आणि पण एकदम हॉट मिक्सिंग केलेला आहे रस्ता. तो काय आता आम्ही पोचलेलो आहे. हा हे मंदिर आहे महादेवाचं आणि आम्ही इकडं बुलेट पार्क केलेली आहे आणि इकडं स्टेजचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं ऑलमोस्ट होत आलेलं आहे काम आणि आता आम्ही आतमध्ये जातोय. तर बघा आता आम्ही पोचलेलो आहे आतमध्ये. तो काय आता आम्ही आता दर्शन करून चाललोय परत. So let's go.
तो काय जा बघा, इकडून मागच्या बाजून असा व्ह्यू दिसतो देवळाचा, तुम्ही पाहू शकता. तो काय आता वाजलेलं आहे 6 वाजून 20 मिनटं आणि आता मी पितोय ते मंचाव सूप आहे बघा, रेडी केलेलं आहे मी. आणि त्यावरून आता थोडं घालणार आहे मी ते नूडल्स हे बघा, त्यामुळे एकदम टेस्टी लागतं सारखं. तुम्ही हॉटेलात पण हे खाऊन बघितलंच असेल. तो काय तुम्हाला सांगायचं होतं की मी उद्या चाललो आहे फिरायला. कुठं चाललो आहे ते पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघा आणि खूप मजा पण येईल तुम्हाला व्लॉग बघायला. तो काय जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.